श्री संत गजानन महाराज सेवा समिती नागपूरच्या वतीनं संत गजानन महाराज पायी पालखी दिंडी यात्रेचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवारी तीन जानेवारी रोजी श्री संत गजानन महाराज पायी पालखी दिंडी नागपूरच्या टिमकी तीन खंबा चौकातील श्री हरिहर गजानन निवास येथून प्रस्थान करून कामठी मार्ग कन्हान नदी काठावरील काली माता मंदिर येथे सायंकाळी सहा वाजता पोहोचली. पालखीच्या आगमनानंतर मा काली माता मंदिर सेवा ट्रस्ट सत्रापूर कन्हानच्या वतीनं भाविक स्वागत करण्यात आलं. सायंकाळी सात ते साडेआठ वाजता कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर महाप्रसाद वितरण व भाविकांसाठी मुक्काम ठेवण्यात आलाय. शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी सात वाजता काली मंदिरातून पालखीने प्रस्थान केले. राष्ट्रीय महामार्गानं गणेश नगर, हनुमान नगर, गजानन मंदिर, तिवाडे लेआउट, पांधन रोड मार्गे आंबेडकर चौक, श्री गजानन सॉमिल येथे चहा नाश्ता घेत पुढील प्रवास सुरू झालाय. तारसा रोड चौक, शीतला माता मंदिर, जे एन रोड, कांथरी मार्गे रुद्र पेट्रोल पंपावर भाविकांकडून अल्पोहार व भेटवस्तूचं वितरण करण्यात आलं. यानंतर पालखी बोर्डा नगरधन मार्गे रामटेककडे मार्गक्रमण करू लागली. पालखी दिंडीच्या कन्हान कांद्री शहरातील भ्रमणादरम्यान महिलांनी रांगोळी, फुलांची आरास केली आणि भाविकांनी दर्शन घेतले. विविध ठिकाणी सामाजिक संघटना, मित्रपरिवार व भाविकांनी बिस्किटे, फराळी पाकिट, बुंदीचे लाडू व भेटवस्तूचे वितरण करून स्वागत केले. सायंकाळी नगरधन येथे मुक्काम ठेवण्यात आलाय. आज रामटेक येथे आगमन होणार असून उद्या गोपालकाल्याच्या कीर्तनानंतर पालखी नागपूरकडे प्रस्थान करणार आहे. यात्रेत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले असून श्री दर्शनाचा लाभ घेत भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.